तुम्हाला पोटाची चरबी कमी करायची आहे पण वेळ नाही? मग फक्त दहा मिनिटात घरच्या घरी बेली फॅट कमी करण्याचा हा सोपा वर्कआउट प्लॅन तुमच्यासाठी आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Nirogi Ayush या यूट्यूब चॅनलवर. आज आपण दहा मिनिटात पोटाची चरबी कमी करणारे नऊ सोपे व्यायाम पाहणार आहोत. कुठलाही महागडा इक्विपमेंट लागणार नाही, फक्त तुमचा जोश लागेल. एक. Jumping Jacks, एक मिनिट. व्यायामाची ओळख. Jumping Jacks हा एक full body cardio warm up exercise आहे जो तुमच्या संपूर्ण शरीराला ऊर्जा देतो, हार्ट रेट वाढवतो आणि कॅलरी बर्न करायला मदत करतो. हा व्यायाम कुठेही कोणत्याही उपकरणाशिवाय करता येतो. कसे करायचे? Step by step. सुरुवातीची स्थिती: सरळ उभे राहा, पाय एकत्र आणि हात बाजूला ठेवा. उडी मारणे: एकाच वेळी उडी मारा, पाय खांद्याच्या रुंदीपेक्षा जास्त उघडा आणि हात डोक्यावर नेऊन टाळी द्या. मागे परतणे: पुन्हा उडी मारून पाय एकत्र आणा आणि हात बाजूला आणा. रिपीट. हे सलग लयबद्ध गतीने करा. दोन. हाय नीज, एक मिनिट. परिचय. हाय नीज हा एक सोपा पण प्रभावी कार्डिओ व्यायाम आहे जो शरीरातील चरबी कमी करण्यात, स्टॅमिना वाढवण्यात आणि पायांच्या स्नायूंना टोन करण्यात मदत करतो. हा व्यायाम घरच्या घरी कुठल्याही उपकरणाशिवाय करता येतो. कसे करायचे? स्टार्टिंग पोझिशन: पाय खांद्याच्या रुंदी एवढे ठेवून सरळ उभे राहा. मूव्हमेंट: एक पाय गुडघ्यापासून वाकवून छातीच्या दिशेने वर उचला. लगेच दुसऱ्या पायाने हाच हालचाल पुन्हा करा, जणू तुम्ही जागेवर धावत आहात. हात नैसर्गिकरित्या हलवा, जसे धावताना हलतात. गती हळूहळू वाढवा, जेणेकरून हृदयाचे ठोके जलद होतील. तीन. माउंटन क्लाइंबर्स, एक मिनिट. व्यायाम कसा करावा? प्लँक पोझिशनमध्ये या, हात सरळ खांद्याखाली, पाठीचा कणा सरळ आणि कोअर घट. एक पाय गुडघ्यातून वाकवून छातीच्या दिशेने आणा. लगेच दुसरा पाय पुढे आणा, जणू काही तुम्ही जमिनीवर धावत आहात. पायांची हालचाल सतत वेगाने करा, पण फॉर्म बिघडू देऊ नका. चार. बायसिकल क्रंच, एक मिनिट. परिचय. बायसिकल क्रंच हा पोटावरील ॲब्स आणि कोअर मसल्स मजबूत करण्यासाठी अत्यंत प्रभावी व्यायाम आहे. यात शरीराच्या वरच्या अपर ॲब्स, खालच्या लोअर ॲब्स आणि बाजूच्या ऑब्लिक्स स्नायूंवर एकाच वेळी काम होते. हा क्रंच पारंपरिक क्रंचपेक्षा जास्त मसल्स सक्रिय करतो.
कसे करायचे? Step by step. सुरुवातीची पोझिशन. पाठीवर सरळ झोपा. हात डोक्याच्या मागे हलकेच ठेवा, पण ओढू नका. गुडघे वाकवून पाय हवेत उचला. चालू हालचाल. उजवा पाय सरळ पुढे ताणा आणि डावा गुडघा छातीच्या दिशेने आणा. एकाच वेळी वरचा भाग थोडा उचलून उजवी कोपर डाव्या गुडघ्याच्या दिशेने वळवा. नंतर बाजू बदला. डावा पाय सरळ ताणा आणि उजवा गुडघा छातीच्या दिशेने आणा. डावा कोपर उजव्या गुडघ्याकडे वळवा. गती सायकल चालवल्यासारखी हालचाल सतत चालू ठेवा. नियंत्रित आणि स्थिर गती ठेवा. पाच. प्लँक होल्ड, एक मिनिट. प्लँक होल्ड हा एक अत्यंत प्रभावी कोर स्ट्रेंथ व्यायाम आहे, जो पोटाची चरबी कमी करण्याबरोबरच पोटाचे स्नायू, खांदे, पाठीचा कणा आणि पाय यांना एकत्रितपणे मजबूत करतो. हा व्यायाम दिसायला साधा वाटतो, पण त्यामध्ये स्नायूंवर होणारा ताण खूप परिणामकारक असतो. कसा करावा? सर्वप्रथम पुश अप पोझिशनमध्ये या, पण कोपरे वाकवून आपल्या फोरआर्म्स, कांडीपर्यंतचा भाग जमिनीवर ठेवा. तुमचे कोपरे खांद्याच्या सरळ रेषेत असावेत आणि हात एकमेकांच्या समांतर ठेवावेत. डोक्यापासून टाचापर्यंत शरीर एक सरळ रेषेत ठेवा. पाठीचा कणा वाकू देऊ नका. पोटाचे स्नायू घट धरून ठेवा. श्वास हळू व नियंत्रित घ्या. ही पोझिशन शक्य तितकी स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करा. सुरुवातीला तीस सेकंद आणि नंतर एक मिनिट किंवा अधिक वेळ. सहा. बर्पीज बर्पीज एक मिनिट. बर्पीज हे एक अत्यंत प्रभावी आणि पूर्ण शरीराचा व्यायाम आहे, जो वजन कमी करण्यासाठी, फिटनेस वाढवण्यासाठी आणि बेली फॅट कमी करण्यासाठी खूप उपयुक्त आहे. हे व्यायाम शरीराच्या विविध भागांवर काम करतात आणि हृदयाशी संबंधित अनेक फायदे देतात. कसा करावा? सर्वप्रथम उभे राहून स्क्वॅट करा आणि तुमच्या हातांना जमिनीवर ठेवा. नंतर पाय मागे टाकून पुश अप पोझिशनमध्ये जा. पुन्हा पाय पुढे आणून उभे राहा आणि उडी मारा. दहा ते बारा वेळा रिपीट करा.
सात. स्क्वॉट्स, एक मिनिट. स्क्वॉट्स हे एक अतिशय प्रभावी आणि बहुपरिणामी व्यायाम आहे, जो तळ शरीराच्या स्नायूंना मुख्यतः सक्रिय करतो. हे तुमचं वजन कमी करण्यापासून ते स्नायू बळकट करण्यापर्यंत हृदयाची आरोग्य सुधारणा करण्यासाठी खूप फायदेशीर आहे. कसा करावा? पाय समान रुंदीवर ठेवा. खाली वाकून जणू बेंचवर बसत आहात आणि नंतर उभे राहा. पंधरा ते वीस वेळा रिपीट करा.
आठ लेग रेजेस एक मिनिट. लेग रेजेस हा एक प्रभावी व्यायाम आहे जो मुख्यतः पोटाच्या स्नायूंवर, कोअर आणि पायांवर काम करतो. हा व्यायाम पोटाच्या खालील भाग, लोअर अब्स आणि पायांना टोन करण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. कसा करावा? पाठीवर झोपा आणि पाय सरळ ठेवा. तुमचे पाय वर उचलून नव्वद अंश वर ठेवा आणि नंतर हळूहळू खाली आणा. पंधरा ते वीस वेळा रिपीट करा. नऊ क्रॉसओव्हर क्रंचेस एक मिनिट. क्रॉसओव्हर क्रंचेस हे पोटाचे आणि कोअरचे स्नायू टोन करण्यासाठी एक उत्तम व्यायाम आहे. हा व्यायाम पोटाच्या साइड्स, ऑब्लिक्स आणि लोअर अब्सवर काम करतो, ज्यामुळे शरीराच्या आकारात लवचिकता आणि मजबूती येते. कसा करावा? पाठीवर झोपा, गुडघे वाकवा आणि खांदे आणि पोट मऊ ठेवून क्रंचेस करा. एका बाजूला वळून दुसऱ्या पायाच्या दिशा करा. वीस ते तीस क्रंचेस प्रत्येक बाजूस. हे वर्कआउट रोज केल्यास काही आठवड्यातच पोटाच्या चरबीमध्ये फरक जाणवेल. पण व्यायामासोबत योग्य आहारही महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि फिटनेस टिप्ससाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या हेल्थ टिप्ससह. तुमचा दिवस ताजेतवाना आणि आरोग्यदायी जावो. धन्यवाद. सूचना: या व्हिडिओमध्ये दिलेली सर्व माहिती केवळ सामान्य आरोग्यविषयक मार्गदर्शन व शैक्षणिक उद्देशासाठी आहे. ही माहिती कोणत्याही प्रकारे वैद्यकीय निदान, उपचार किंवा तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याची जागा घेऊ शकत नाही. आपण कोणताही उपाय, आहारातील बदल, व्यायाम पद्धत किंवा औषधोपचार सुरू करण्यापूर्वी आपल्या वैद्यकीय तज्ज्ञांचा सल्ला घेणे अत्यंत आवश्यक आहे. आपल्या आरोग्यासंबंधी घेतलेले सर्व निर्णय व त्याचे परिणाम याची जबाबदारी आपली स्वतःची असेल.